आज गाऊया स्वातंत्र्याचे गान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. पहा झाशीचा समोर किल्ला, झाशीची राणी, मेरी झाशी कभी न दूंगी अशी गरजली वाणी. स्वातंत्र्याच्या यज्ञामधले हे पहिले बलिदान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. स्वतंत्रता हा हक्क की माझा जन्मसिद्ध जो आहे. टिळक केसरी गरजत असता सारा भारत पाहे. सिंह गर्जना ऐकून जागृत झाले थोर लहान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. चलो दिल्ली की करीत घोषणा सुभाष बाबू आले. भारतामध्ये उत्साह आला, भलते उधाण आले. स्वातंत्र्याच्या जयकाराने दुमदुमले आसमान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. सत्य अहिंसा शस्त्रे घेऊन बापूजी ते लढले. स्वातंत्र्याचे निशाण गगनी डौलाने फडकावले. जाण देव पण सदैव राखू जगात याचा मान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. गुलामगिरीच्या बेड्यामधून भारत मुक्त करायला नेहरू, आझाद, पटेल यांनी कारावासही भोगला. लोककल्याणासाठी झटले होऊन या बेभान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. चला मुलांनो, आज गाऊया स्वातंत्र्याचे गान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान.